सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग सहामधून उच्च शिक्षित आणि सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या तगड्या महिला उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उभ्या आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करू. ॲडव्होकेट बिलकिस बुजुर्ग शेख यांच्याशी आपण आता बोलत आहोत. उमेदवारीबद्दल फार उत्सुकता होती, मात्र फार राजकीय नाट्य पूर्ण घडामोडी घडल्यानंतर आपली उमेदवारी आता काँग्रेस पक्षाकडून आहे. कशा पद्धतीने तुमचे मुद्दे असतील आणि जे काय राजकीय वातावरण निर्माण झालं त्याबद्दल काय सांगाल आपण?
सर्वप्रथम मी सर्व नागरिकांचा, ही उमेदवारी माझी नसून वार्ड क्रमांक सहा मधल्या सर्वांची आहे.
हम तुम्हारे साथ हैं.
ही उमेदवारी आमची नाही. तन्वीर भैया आणि मी जे आज उभ इथं उमेदवारी म्हणून उमेदवार म्हणून उभे आहोत ते आमची उमेदवारी नसून ही जनतेची उमेदवारी आहे. गेल्या कित्येक दिवसापासून जवळजवळ एक महिना झाला ह्या वॉर्ड क्रमांक सहामध्ये होत असलेल्या घडामोडी सर्व जनतेने, फक्त सहा नंबरच्याच नाही पूर्ण मिरजेच्या जनतेने पाहिलेलं आहे की काय झालेलं आहे. मातब्बरांनी कसे जे नवीन चेहरे आहेत त्यांचे खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे सगळ्या जनतेने पाहिलेलं आहे. आता ह्याचं उत्तर जे आहे ते जनताच त्यांना देणार.
विकासाचे काय मुद्दे असतील, कारण की बऱ्याच वेळा महत्त्वाची पदं ही मिरजेला मिळाली, मात्र त्या प्रमाणात विकास झाला नाही हे नेहमी बोललं जातं, तर त्याबाबत आपलं काय म्हणणं आहे?
विकासाच्या मुद्द्यावरच इतके वर्ष इलेक्शन लढवलेली गेली आहे. प्रत्येक वेळी तेच आणि तेच मुद्दे, रस्ते, पाणी, गटर. पण अजूनही जर वॉर्ड क्रमांक सहा मध्ये फिरला तरी तीच परिस्थिती आहे, कुठं काही सुधारणा झालेली दिसत नाही. हे सगळं नागरिकांना सगळ्यांना माहीत आहे. आणि हे प्रस्थापितांचा एवढा आहे की प्रत्येक वेळी आम्हीच निवडून येणार आहे आणि काम केलं न केलं तरी आम्हीच निवडून येणार आहे. त्यामुळे यावेळी नागरिकांनी ठरवलेलं आहे की बदल घडवून आणायचा आणि जर वार्डाचा विकास करायचा असेल तर नवीन चेहऱ्यांना संधी देणार.
उमेदवारी जाहीर उमेदवारी ठरवताना अनेक उमेदवारांना काम करावं काम करायला सांगितलं जातं, प्रचार करायला सांगितलं जातो, मात्र कुठंतरी मॅच फिक्सिंगसारखं अचानकपणे वेगळे निर्णय घेतले जातात. त्यामुळं नवीन राजकारणात येणाऱ्या लोकांना सुद्धा हे राजकारणापासून नको असं चित्र निर्माण झाले, त्याबद्दल काय सांगाल?
उच्च शिक्षित लोक असतील, नवी पिढी असेल, ते राजकारणापासून दूर राहतात. असं म्हणतात की राजकारण एक चिखल आहे, त्याच्यात कोण पाय घालणार. तर हे ह्याचं कारण आहे की हे प्रस्थापित लोक आणि ह्यांचं असं वागणं. पण सर्वांनीच असं जर म्हटलं तर हे चिखल साफ कोण करणार? तर आमच्यासारख्या लोकांनी आता ही विडाच उचललेला आहे की हे चिखल आम्ही साफ करून राहणार. आणि आम्हाला जनतेकडनं प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळालेला आहे. काँग्रेस जो आहे हा या वॉर्डातून गायब करण्याचं काम ह्या प्रस्थापितांनी केलेलं आहे. गेले बारा वर्ष काँग्रेसचा हात हा सहा नंबर वॉर्डमध्ये नव्हता, हे आम्ही आज आणलेलं आहे आणि जनता नक्कीच आम्हाला साथ देणार आणि सगळ्यांचा साथ हे हात बरोबर असेल. सहा नंबर वार्डामध्ये मोठमोठे पदं मिळालेली आहेत, महापौर, उपमहापौर, गटनेते वगैरे असे बरेच पदं सहा नंबरमध्ये असलेल्या नगरसेवकांना मिळाली. पण सहा नंबरची परिस्थिती जर कोणत्याही नागरिकाला विचारली तर जी दहा वीस वर्षापूर्वी होती तीच आज आहे. आणि ह्यांनी संधीचं सोनं केलं नाही, पण नवीन लोक संधीचं सोनं नक्कीच करतील.
विकासाचा मुद्दा आणि प्रस्थापित नेते फक्त विकासाच्या गप्पा करतात, मात्र विकास करत नाही. त्यामुळे एक उच्च शिक्षित महिला काँग्रेस पक्षाच्या वतीने निवडणूक लढवत आहे.
Ravindra Kamble, Bandhuta news, Miraj.